Hello my YouTube family, welcome back to my channel. तर आज मी तुमच्याबरोबर या मस्त अशा चकलीची रेसिपी शेअर करणार आहे. अगदी परफेक्ट मेजरमेंटसोबत खूप छान खुसखुशीत अशी चकली होते आणि खूप इझी आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघा आणि चकली नक्की ट्राय करून बघा आणि कसे वाटले ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. सो चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर इथे मी तीन वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी मैदा घेतला आहे, त्यानंतर अर्धी वाटी तेल घेतलं आहे, दोन मोठे स्पून तीळ घेतलेले आहेत, थोडासा ओवा घेतला आहे, त्यानंतर चवीपुरतं मीठ, लाल तिखट, त्यानंतर धने पावडर आणि जिरे. तर तांदळाचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे, त्यामध्ये मैदा सुद्धा चाळून घेतला आहे. त्यामध्ये मी आता सर्व मिक्सचर टाकून घेते आहे, तिखट, मीठ, ओवा, धने पावडर आणि त्यानंतर पांढरे तीळ. त्यानंतर मी आता यामध्ये ओवा टाकतेय. तर ओवा टाकताना नेहमी असा हातावर चोळून टाकायचा, त्याने तो पूर्ण मिश्रणाला लागतो सुद्धा आणि त्याची चव सुद्धा खूप छान येते. तर आता हे सर्व कोरडे मिश्रण मी व्यवस्थित स्पूननी मिक्स करून घेतेय. त्यानंतर आता मी यामध्ये गरम तेलाचं मोहन टाकणार, जे मी अर्ध वाटी तेल घेतलेलं. तर जेव्हाही आपल्याला कुठलाही पदार्थ क्रिस्पी हवा असेल, खूप छान खुसखुशीत असा हवा असेल, तर त्यामध्ये गरम तेलाचं किंवा गरम तुपाचंच मोहन घालायचं, त्याने पदार्थाला खूप छान चव येते आणि खुसखुशीत अशी चव येते त्याला. सो इथे मी गरम असल्यामुळे तेल आधी स्पूननी व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता थोडं थंड झाल्यानंतर मी हाताने व्यवस्थितपणे सर्व मिश्रणाला ते तेल लावून घेईल. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने मिक्स करते. याच पद्धतीने हाताला चोळून चोळून तेल मी संपूर्ण मिश्रणाला लावून घेतेय. या पद्धतीने व्यवस्थितपणे तेल लावलं जातं. तुम्ही बघू शकता माझं झालेलं आहे संपूर्ण मिश्रणाला तेल लावून. हातावर मी व्यवस्थितपणे चोळून त्याला लावलेलं आहे. तर हे मिश्रण हातामध्ये घेतल्यानंतर त्याचा अशा पद्धतीने गोळा होतोय, याचा अर्थ आपलं मिश्रण व्यवस्थितपणे मिक्स झालेलं आहे आणि त्यामध्ये तेलाचं मोहन अगदी व्यवस्थित प्रमाणात झालेलं आहे. तर आता मी थोडं थोडं पाणी घेऊन एक घट्ट असा पीठ मळून घेतेय. आपल्या चपातीचा जसा पीठ मळतो आपण त्या पद्धतीने नरम नाही मळायचं, हा थोडासा घट्टसरच ठेवायचा. तर अगदी थोडं थोडं पाणी घेऊन मी व्यवस्थितपणे याचा मळून घेते.
तर इथे माझं पीठ मळून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने मळलंय मी. त्यानंतर आता मी चकली काढून घेते. तर इथे मी चकली तेलामध्ये टाकते. मी तेल आधीच गरम करून घेतलेलं आणि त्यानंतर अगदी मंद आचेवर म्हणजे एकदम कमी फ्लेमवर मी त्याला तळून घेते. कुठलाही पदार्थ व्यवस्थित तळला जावा असं वाटत असेल तर आधी तेल व्यवस्थित तापवून घ्यायचं, त्यानंतर फ्लेम अगदी कमी करून त्यानंतर तो पदार्थ तळून घ्यायचा. जसं शंकरपाळी सुद्धा मंद आचेवरच तळायची, त्यानंतर चकली सुद्धा मंद आचेवरच तळायची. तुम्ही बघू शकता किती छान काटे आलेले आहेत चकलीला. तर चकली ज्यावेळी आपण तेलामध्ये टाकण्यासाठी घेतो त्यावेळी जर ती तुटत असेल तर अशा पद्धतीने घ्यायची. तुम्ही बघू शकता मी कसे दोन हातावर घेतेय त्याला. तर अशा पद्धतीने घेऊन अगदी कढईच्या काठाला तेलात सोडायची. तर तुम्ही बघू शकता माझ्या चकल्या झालेल्या आहेत, खूप छान काटे आलेले आहेत त्याला आणि खूप छान क्रिस्पी सुद्धा झालेले आहेत. तर माझ्या तेवढ्या पिठाच्या परातभर चकल्या झालेल्या आहेत. मी एक तोडून दाखवते, बघा खूप छान क्रिस्पी अशी झालेली आहे, अजिबात कडक नाही आणि खुसखुशीत अशी झालेली आहे. बघाल तुम्ही किती छान.
तर अशी होती माझी आजची ही रेसिपी. I hope तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. खरंच खूप छान खुसखुशीत अशी चकली झालेली आहे. प्रमाण मी जे सांगितलेलं आहे तेच घेऊन नक्की चकली ट्राय करून बघा आणि कशी वाटली ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. तर भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care and thanks for watching my video.